नमस्कार. या चिमुरड्याचे वक्तृत्व कौशल्य पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर सध्या अनेक video व्हायरल होत असून त्यातील काही video हे गमतीचे तर काही video हे धक्कादायक असतात. सध्या व्हायरल होणारा video हा एका कार्यक्रमातील असून त्यामध्ये एका चिमुकल्याने असं काही भाषण केलं आहे जे पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल.
सर्व गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे आणि माझ्यासमोर बसलेले अतिशय महत्त्वाचे श्रोते, आजच्या कार्यक्रमाची आन बान शान माझे मित्र मैत्रिणी व विद्यार्थी. आजच्या कार्यक्रमाची आवश्यकता यासाठी जेणेकरून आपल्यामधल्या सुप्त गुणांना वाव मिळावा. आपल्यामध्ये किती किडे आहेत हे फक्त आपल्या शिक्षकांनाच माहिती असतं. म्हणून नाटकातील कोणता रोल कोणता विद्यार्थी चांगल्या प्रकारे करू शकतो हे फक्त आपल्या शिक्षकांनाच माहित असतं. याच वयात छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. ज्यावेळी शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते, सातव्या महिन्याचा गर्भ आणि जिजाऊंना डोहाळे लागले. महिलांनी त्यांना विचारलं, जिजाऊ तुम्हाला काय खावेसे वाटते आणि काय पाहावेसे वाटते? तर त्यांनी उत्तर दिलं, मला घोड्यावर बसून तलवार चालवावी वाटते. आणि आताच्या महिलांना तुम्ही नुसते डोहाळे लागू द्या आणि तुम्ही त्यांना विचारा तुम्हाला काय खावेसे वाटते, तर सांगतात मला नाही, मला वावरातली माती खावटते. म्हणून आज माती खायला लेकरं पैदा होऊ लागले. या देशाला कोणी छत्रपती शिवाजी महाराज भेटू लागले. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. ज्यानं मुठभर घेऊन मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केले त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात.